जय शंभूराय, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शाहू फुले आंबेडकर थोर विचारवंतांचा जय जयकार असो. संत भगवान बाबा की जय.
सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर झालं तर या ठिकाणी हे बघा होळी साजरी करण्यात आलेली आहे आणि हे होळी अशी तशी नसून छत्रपती शिवाजी महाराजाच्या आणि आई तुळजाभवानीच्या पावनभूमीमध्ये हे होळी आज पेटवलेली आहे.
होळीचा दिवस.
परंतु ही होळी प्रतिकात्मक ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी धनंजय मुंडे वाल्मीक कराड व त्याच्या इतर 9 ते 8 ते 10-12 खंडणीखोराच्या प्रतिमेचे दहन करून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रातील हे झोपलेले सरकार जे आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांना पुन्हा अजून या होळीच्या निमित्ताने नम्र विनंती करण्यात येते की तुम्ही संतोष देशमुखला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करा. जर संतोष देशमुखला जर न्याय जर नाही मिळाला तर महाराष्ट्रातील जनता या खंडणीखोराला, या नेत्याला अशी रस्त्यावर फिरू देणार नाही आणि त्यांची होळी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये आज तुळजापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती चौकातील या ठिकाणी प्रतिकात्मक जे धनंजय मुंडे वाल्मीक कराड आणि त्याच्या इतर 8 खंडणीखोर जे आहेत, साठे घुले विले जे बी आहेत XYZ यांचे प्रतिकात्मक पुतळे जाळून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे तुळजापूरच्या पावन नगरी. आणि या ठिकाणी आता काही वेळापूर्वी काही फोटो आणि फुटेज मी तुम्हाला पाठवीन, त्याच्यावरून लक्षात येईल. या ठिकाणी आज मी प्रतिकात्मक ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला हे सरकार गेल्या 4 महिन्यापासून न्याय देण्याचं काम करत आहे, न्याय देत नाही आणि खंडणीखोर जे आहेत म्हणजे त्याच्यातला महाराष्ट्रातला मूळ आका म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे आणि त्याच्यासोबत काम करणारा वाल्मीक कराड आणि त्याच्या इतर 8 खंडणीखोराला हे सरकार असंच वाऱ्यावर सोडण्याचं काम करत आहे. आज या होळीच्या निमित्ताने आज तुळजापूरमध्ये त्यांच्या प्रतिकात्मक होळीचं रूपांतर या ठिकाणी पेट्रोल टाकून जाळण्यात आलेलं आहे. त्याचे फोटो आणि व्हिडिओ या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये लवकरात लवकर या महाराष्ट्रातील क्रूर आकाचा आणि त्याच्या खंडणीखोर वाल्या आणि त्याच्या इतर खंडणीखोराचा नायनाट झाला पाहिजे, तरच या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं हे खंडणीखोराचं जे सध्याचं वातावरण आहे आणि जिकडे तिकडे हाहाकार, फक्त तुम्हाला काय बघायला भेटते माहितीये का? फक्त ह्यांचं दडपण, हुकुमशाही, दंडमशाही आणि सर्वसामान्य लोकांना दिलेल्या त्रासाला हे महाराष्ट्र सरकार कधी न्याय देणार आहे तेच कळना झाले.
समजा ह्या ठिकाणी मी माझ्या मनातीलच नाही, जे सध्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्याच्यावर आणि संतोष देशमुखच्या परिवारावर जो न्याय चाललेला नाही ना, त्या न्यायाला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आज तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये धनंजय मुंडे, वाल्मीक कराड आणि त्याच्या इतर 8 खंडणीखोराचं या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी होळीच्या रूपामध्ये दहन करण्यात आलेलं आहे. जसं रावणाचं दहन केलं होतं तसा या महाराष्ट्रातील रावण असलेला धनंजय पंडितराव मुंडे, वाल्मीक कराड आणि त्याच्या इतर 8 खंडणीखोर यांनी बीड जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला जे खंडणी कराचं, हुकुमशाहीचा आणि दादागिरीचं जे जाळं पसरवलेलं आहे, तेव्हा ह्या जाळ्यातून मुक्तता आई तुळजा भवानीनं द्यावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजापासून जसा औरंगजेबाच्या दावणीतून हा महाराष्ट्र आणि भारत जसा हे केलेला होता, तशाच प्रकारे हा बीड जिल्हा, परळी जिल्हा आणि महाराष्ट्र या धनंजय मुंडेच्या दावणीतून सोडून याला या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी अजित पवार यांनी त्या धनंजय मुंडेच्या नावावर जे पांघरून घातलेलं आहे ते पांघरून घेऊन या महाराष्ट्राच्या आकाला लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं हे गेल्या 4 महिन्यापासूनचं षडयंत्र महाराष्ट्र सरकारनं थांबवलं पाहिजे आणि संतोष देशमुखला व संतोष देशमुखच्या परिवाराला, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलीला, त्याच्या भावाला आणि संतप्त मस्साजोग गावला व बीड जिल्ह्याला व परळीतील कित्येक जणांचा बळी घेतलेला धनंजय मुंडेला लवकरात लवकर या महाराष्ट्र सरकारनं फासावर चढवावं, फासावर चढवावं. मला माहिती आहे धनंजय मुंडे, मी डायरेक्ट आणि इनडायरेक्ट तुझं नाव घेऊन बोलतो, तू माझ्या मरणाची तर आधीच सुपारी लावली. यदा कदाचित जर मला जर कोणी मारलं तर त्याला फक्त धनंजय मुंडे आणि त्याचा जो वाल्मिक कराड आहे आणि त्याच्या 8 खंडणीखोर हे जबाबदार असतील. आणि त्याचे बागड बिल्ले जे परळीचे छुटके चुके मुके जे मी फेसबुकला आता लाईव्ह सोडल्यानंतर कुठल्या तरी वेगळ्याच पद्धतीने बोलत आहेत, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर कमेंट्स वगैरे केलेले आहेत ना, त्यांच्यावर पोलीस प्रशासनाने कारवाई करून या धनंजय मुंडेच्या चोराला, महाचोरांना अटक करावी. आणि धनंजय मुंडेचं चालत असलेलं हे महाराष्ट्रातील जाळं महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांना प्रत्येक वेळी कडेला घेणारे, डोक्यावर घेऊन नाचणारे आणि आपल्या पक्षाचं पांघरून घालणारे अजित पवारांनी आपल्या डोळ्याच्या बाजूची पट्टी हाकलून या धनंजय मुंडेची पक्षातून हकालपट्टी करून त्याला आमदारकीच्या पदापासून हाकलून या खंडणीखोराला नाव आता तुम्ही बघायला प्रत्येक दिवसाला या खंडणीखोरा धनंजय मुंडेनं किशोर फडला मारलं, आंधळेला मारलं, पुन्हा संतोष देशमुखचा मर्डर केला, अशा कित्येक तरी जणांचा मर्डर केलेला आहे. प्रत्येक दिवसाला या धनंजय मुंडेच्या प्रत्येक गोष्टी उघडकीस येत आहेत, तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या धनंजय मुंडेला का सोडायलेत? जर तुम्ही या धनंजय मुंडेला असाच रस्त्यावर जर सोडताल आणि त्याला जर असं सोडताल तर महाराष्ट्रात अनेक संतोष देशमुखचा हा धनंजय मुंडे येणाऱ्या काळामध्ये अनेक वाल्मिक कराड तयार करून अजून पुन्हा खंडणीच्या रूपात खंडणी खोर तयार करून तुम्ही बघालात महाराष्ट्रात नॉर्मली गोष्टी कधीच्या घडून गेलेल्या आहेत. त्या खंडणी खोराचे धनंजय मुंडेचे आका बोका चोका काय जे आहे ते XYZ परळीत आणि बीड जिल्ह्यात महाराष्ट्रात लपलेले एक एक छोट्या छोट्या गोष्टी काढले. तितके दिवस झोपले होते का हो? धनंजय मुंडेने एवढे घोटाळे केले होते, त्याने कित्येक जणाला मारले. कमीत कमी त्याची कमीत कमी संख्या 700 ते 800च्या आसपास असल्या धनंजय मुंडेने मारलेल्या गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये. या सगळ्यांचा महाराष्ट्र सरकारनं, या मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि प्रत्येक ह्याच्यातून त्याच्यावर उठाव करणाऱ्या सर्व लोकांनी जे आरोप करालेत ते सत्य आरोप आहेत की कारण धनंजय मुंडे ह्याच लेवलचा माणूस आहे. त्या धन्याला धन्याच म्हणलं पाहिजे, कारण याची लायकीच नाहीये साहेब म्हणायची. साहेब कुणाला म्हणावं? ज्याची लायकी असते त्या माणसाला साहेब म्हणावं किंवा इतर शब्दाने बोलावं. कारण फेसबुकमध्ये त्याचे जे बागड बिल्ले आहेत सोडलेले, त्याला मला कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं ट्रोल करणारे असतात आणि मला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलत असतात. तुम्हाला तुमच्या तुमच्या धन्याची लायकी नाही आणि कोल्या कुत्र्याने तुमची सुद्धा लायकी नाही. तुम्ही सुद्धा खंडणीखोर त्या धनंजय मुंडेचे समर्थक आहेत, लक्षात ठेवा. धनंजय मुंडेला येणाऱ्या काळात जर हे महाराष्ट्र शासन जर फाशी देत नाही तर लक्षात असू द्या, या महाराष्ट्राचा इतिहास, या भारत मातेचा इतिहास आणि या पृथ्वीवरच्या रक्तरंजिताचा इतिहास आठवा. धनंजय मुंडेला, वाल्मिक कराडाला व त्याच्या इतर 8 ते 9 बोक्याला, ज्यांनी इतर खंडणीखोरातून संतोष देशमुखला, पुन्हा नंतर आंधळेला, किशोर पडला, पुन्हा अजून कितीतरी ते आता ते आमचं मा ताई आहे त्या मुंडे ताई यांच्या नवऱ्याला मारले, कितीतरी जणाला मारले. अहो लय जण आहेत, खूप जण आहेत. त्यांची लिस्ट जर वाचले तर महाराष्ट्र सरकारचे हे मुख्यमंत्री सुद्धा येडे होते. आणि ते अजित पवार जे या धनंजय मुंडेची बाजू घ्यायलेत ना, मला कळ नाही धनंजय मुंडेने या वाल्मिक कराडने या अजित पवारला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला काय ब्लॅकमेल केलं आणि कुठल्या पद्धतीने ब्लॅकमेल केलं. मला तर असं वाटतंय की देवेंद्र फडणवीसचे आणि अजित पवाराचे कुठले तरी व्हिडिओ या माणसाने ब्लॅकमेलिंग केलेले आहेत आणि धनंजय मुंडे हा देवेंद्र फडणवीसला आणि अजित पवारला किंवा मुख्यमंत्री या सत्तेतील सरकारला ब्लॅकमेल करून ते व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमक्या देत असेल असं मला वाटतंय. कारण गेल्या 10 ते 15-20 वर्षापासून धनंजय मुंडे जे राजकारण करत आहे ना, ते ह्याच पद्धतीचं राजकारण आहे. पण प्रत्येक जणाला, प्रत्येक अधिकाऱ्याला, प्रत्येक पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांना, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल किंवा इतर समजा जे बी प्रशासनातील जे अधिकारी असतील किंवा आमदार असतील, खासदार असतील, यांना सगळ्यांना ब्लॅकमेल करून त्यांचे काही व्हिडिओ, त्यांच्या फॅमिलीचे काही व्हिडिओ करून त्यांना धनंजय मुंडे हा ब्लॅकमेल करत असतो, वाल्मिक कराड हा ब्लॅकमेल करत असतो. म्हणूनच आतापर्यंत धनंजय मुंडेचं आणि वाल्मिक कराडचं हे चाललेलं राजकारण आहे. समजा यदा कदाचित माझा या धनंजय मुंडेनं मला जीवे मारण्याचा, संतोष देशमुख करण्याचा आणि संतोष देशमुख सारखा जीवे मारण्याचा प्रयत्न केला तर समजा मी माझं एक दिवसाचं जीवन म्हणून जगत असतो, माझ्या मृत्यूस आणि माझ्यावर जे बी संकट आले तर त्याला धनंजय पंडितराव मुंडे, पंकजा गोपीनाथराव मुंडे, वाल्मिक बाबूराव कराड आणि त्याचे जे आताचे आरोपी जे आहेत 9 जण आणि त्याच्यामध्ये ते बळीराम नागरगोजे, पुन्हा चाटे आणि ते मुंडे बिंडे जे आजूबाजूचे तो परळीच्या शहरामध्ये जे माझ्या फेसबुकला कमेंट करणाऱ्या या सर्वांना माझ्या सर्व फेसबुकच्या माझ्या येणाऱ्या कॉल्सच्या पूर्ण डिटेल्स ID म्हणजे पूर्ण टोटल समजा चेकअप करून या धनंजय मुंडेला समजा तुम्ही संतोष देशमुख ह्याच्यातून जरी वाचलात जरी मला येणाऱ्या काळामध्ये, कारण गेल्या 20 वर्षापासून या धनंजय मुंडेनं माझं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे, मला जीवे मारण्याचा कित्येक वेळा प्रयत्न केलेला आहे. वाल्मिक कराडनं माझ्यावर अट्रॉसिटी सारख्या गुन्ह्या दाखल करून मला जेल करून त्याच्या पोरांना आणि इतर कमीत कमी त्याच्या परळीतील कमीत कमी 100 ते 200 लोकांना आज आज आता त्या सध्याला सुद्धा मी परळी शहरामध्ये येऊ शकतो.